नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी वडधामना या गावात आहे आणि माझ्या पाठीमागं बघू शकता ही जी बारूद कंपनी आहे, इथे वात बनवलेल्या जात होते. त्या कंपनीमध्ये अचानक 12:30 वाजताच्या दरम्यान स्फोट झाला आणि एकदम छिन्न विछिन्न असं जे चित्र आहे या आतमध्ये दिसून येत आहे. हे बघू शकता. आणि प्राथमिक जे माहिती आहे या ठिकाणी की 4 महिलांचा आणि एका पुरुषांचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती आहे. तर नक्कीच ही एक वडधामना गावात जी आहे दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. माहिती अशी मिळाली आहे की या ठिकाणी ज्या सुविधा कंपनीमार्फत ठेवायला पाहिजे त्या सुद्धा इथे ठेवलेल्या नाही. अग्निशमनची व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आणि इतरही व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी ही अचानक घटना घडलेली आहे. या ठिकाणी खासदार श्यामकुमार बर्वे यांनी भेट दिली आहे. जे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आहेत त्यांनी सुद्धा भेट दिली आहे. पोलीस आयुक्त जे आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. एकंदरीतच ही जी घटना आजची घडलेली आहे ती गंभीर घटना आहे. हा संपूर्ण जो बारूद जे कारखाना या ठिकाणी हे तुम्हाला आम्ही दाखवतो. ही एकदम एक्सक्लुझिव्ह हे जे ठिकाण आहे आणि अशा ज्या कंपनी ज्याकडे आहे दुर्लक्ष करता कामा नये, पण मात्र एकंदरीतच कंपनीच्या मालकाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे जी आहे ही आज दुर्दैवी घटना झालेली आहे. निश्चितच गावकऱ्यांसोबत काही गावकऱ्यांसोबत आपण जाणून घेऊया नेमकं त्यांच्या गावामधला काय प्रकार घडला ते सुद्धा आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. या घटनेचे प्रत्यक्षदर्शी सुद्धा आमच्यासोबत आहे. दादा, ही जी घटना घडली आहे तुम्हाला जवळपास बरीचशी माहिती आहे, काय माहिती आहे या घटनेसंदर्भात?
सर, सुरुवातीला अशी कन्फर्म माहिती कोणालाच नव्हती. गेट बंद केलेला होता. काही नंतर मला कानावर आलं की इथे स्फोट झालाय म्हणून. तसंच मी आलो इथे. माझ्यासोबत राजूभाऊ पारधी होते आणि गेट बंद होता. त्यानंतर आम्ही आलो, कसं कसं मसं अंदर आलो तर इथे पाहतो तर सगळ्या बॉडीत अस्ताव्यस्त होत्या.
किती बॉड्या होत्या?
जवळपास 8 बॉड्या होत्या. हो. आणि त्या बॉड्या साक्षात बोलत, काही काही इथं जिवंत होत्या, त्या बोलत होत्या की मला वाचव म्हणून, हो, मला दवाखान्यामध्ये न्या म्हणून. आणि त्यानंतर बाकीच्या बॉडीज काढायला गेलो तर वरतून छत सुद्धा खालतं टपकत होता, इतका भयानक होता. सगळं अस्ताव्यस्त होतं, एकीकडे डब्बा, एकीकडे दार, एकीकडे सगळं अस्ताव्यस्त होतं.
काय वाटते तुम्हाला? तुम्ही या गावचे रहिवासीच आहे, या कंपनीचे जे मालक आहे काही यांची निष्काळजीपणा तुम्हाला दिसून येते का?
हा, याच्यामध्ये निष्काळजी अशी आहे, त्यामुळे तिथं स्फोट झाल्यानंतर मालक जागेवर आले नाही, वरून इथचा मॅनेजर पळून गेला. गावातले काहीतरी इथे काम करणारे लोक होते, त्यांनी त्यांच्या मदतीनं बॉडीज काढल्या, त्यांनीच मदत केली आहे गाव नात्यानं. बाकी जे प्रशासन आहे, इथचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, यांनी काहीच मदत केली नाही. अजूनपर्यंत मालक येऊन पोहोचला नाही.
प्रशासन तर इथे बरेचसे आलेले आहेत, तहसीलदार, SDPO.
नाही नाही नाही, कंपनीचं जे ऍडमिनिस्ट्रेशन, कंपनीचे याच्याकडून काहीच मत नाही.
अच्छा, कंपनीचं
एक तर हा प्लॅन जो आहे एक्सप्लोसिव्ह असल्या कारणानं हायवे लगत नको.
बरोबर.
तुम्हाला याच्या रूल माहीतच आहे. एक तर म्हणजे एक नियमावर एक बोट ठेवून ही कंपनी उभी केल्यासारखी आहे ते. म्हणजे ही
काय वाटतं तुम्हाला, असं वाटतं की ही कंपनी आता इथून हटून दुसऱ्या ठिकाणी जावं म्हणून?
हा, सर्रास काय आज त्यांना काही पैसे देऊन त्यांचं हे रिफंड देईल, पण काय ती कंपनी नंतर या ब्लास्ट पुन्हा होऊ शकतो.
होऊ शकतो. त्याच्यामध्ये तुमच्या काही परिवारातलं कोणी होतं काय?
त्या कारणानं हा. नाही, माझ्या घराजवळचे होते. माझ्या घराजवळ 3 ते 4 लोक. त्यापैकी काही एका मुलीचं म्हणजे वडील अपंग आहे, त्यांचं लग्न व्हायचं आहे. दुसऱ्या मुलींचं लग्न व्हायचं काय होतकरू मुली आहे, चांगल्या कॉलेज शिकणाऱ्या. हो, सगळ्या मरण पावल्या.
नक्कीच ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे. आमच्यासोबत आणखी काही गावचे लोक आहेत. आम्ही मुद्दाम हे गाववाल्यांच्या जे काय प्रतिक्रिया, कारण गावातल्या लोकांना कंपनीच्या संदर्भात बरीचशी माहिती राहतात. आता तुम्ही काय सांगाल, काय माहिती आहे तुमच्याकडे? ही जी कंपनी कधीपासून सुरुवात आहे, किती कर्मचारी होते?
कंपनी बरेच वर्षापासून जी आहे, पण इथे जे हे एवढा मोठा अपघात झाला, जवळपास 1 ते 1.5 तासपर्यंत एकही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नव्हती. आणि तसेच त्यांनी या लोकांनी इथे या कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स उपलब्ध ठेवायला पाहिजे, तरी पण या ठिकाणी कोणतीही म्हणजे व्यवस्था नाही आहे. तर आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जवळ गावालगत असल्यामुळे इथे कोणताही अपघात होऊ शकते आणि हे एक या गावामध्ये कंपनी पाहिजे.
नाही, हा कंपनीचा काही परिणाम होतो काय गावावर?
हो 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 गावात होतो. ते जेव्हा वात जेव्हा म्हणजे पेटवतेत ना, त्यावेळेस तो वरत धूळ येते आणि त्याचा वास सुटते.
अच्छा, त्या धुराचा पण काही परिणाम लोकांवर होतात, दम्यासारखे बिमारी नक्की.
हो, परिणाम होतात. हो हो, बरोबर आहे.
काय तुम्हाला काय माहिती मिळेल की किती लोकांचा मृत्यू झाला?
सांगितल्याप्रमाणे पाच लोक मरण पावले, 6 वाटते. त्याच्यानंतर 2-3 थोडेसे हे होते, त्यांना दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं आहे.
तुमची काय मागणी राहील आता या कारखान्यासंदर्भात?
कारखानाच गावाजवळून हटवायला पाहिजे.
नक्कीच एकच मागणी आहे गावकऱ्यांची की हा जो कारखाना आहे इथूनच हटवायला पाहिजे, असंच गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सुद्धा आणखी काही, तुम्ही इथलेच आहे? तुम्ही कोण आहे इथलं? गावाले कोण आहे? आणखी आपण थोडं गाववाल्याकडून जाणून घेऊया. आपण मगाशी इथे सुद्धा
पन्नालाल बंदेवार.
तुमचं कोण आहे इथे?
मामा लागते.
हा, काय झालं?
ते झालं नाही स्फोट.
तुमचं कोण आहे ते?
मामा लागते.
अच्छा, तुमचे मामा हे म्हणजे एक्सपायर पन्नालाल झाले.
हो. पन्नालाल, हा, एक्सपायर.
तुमच्याकडे काय माहिती आहे मग या संदर्भात?
बाहेर आता माहिती झालं की नाही स्फोट झाला म्हणून. तर कोणी सांगितलं की नाही, आमच्या गावचा मुलगा जे काम करते ते प्लांट मध्ये करते, ते जेवण करायला गेलो तो म्हणते, तेव्हा त्याला स्फोट झाला तर माहीत झाली, ते सगळ्यांनी काढले त्याला म्हणून.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।